दिग्दर्शकाला म्हटलं की तुमच्यामध्ये कुठलीच क्रांती तुमच्या ह्याच्यात दिसत नाही. तो म्हणला असं नाही, माझ्या चित्रपटामध्ये मी प्रत्येक वेळी सूर्योदय दाखवलेला आहे. त्यांच्याकडच्या मर्यादा आहेत, त्याच्यामध्ये ती क्रांतीच आहे. तर त्यामुळे आपण फार नशीबवान आहोत की अशी मंडळी आपल्या वाट्याला आली. जब्बारनी मगाशी सांगितलं की प्रत्येकाला रुपया दिला, तसं नाही. मागल्या वेळी मी शरदराव बोललो होतो, मला पाच हजार रुपये ठरले होते, त्यातले तीन दिले, दोन बाकी आहेत. त्यामुळे बाकीच्यांना परवडत होता एक रुपया, मला परवडत होता, मी पोटार्थी होतो त्यावेळी, नवीन नवीन होतो. पण जब्बारनी त्या एका सिनेमामध्ये सिंहासनमध्ये मला घेतलं, त्याच्यानंतर पुन्हा कधीही कुठल्याही सिनेमामध्ये घेतलं नाही. त्याचा अनुभव इतका दांडगा होता माझा, त्यामुळे असं. आता तो नंतर बोलताना जब्बार इतकं असं काहीतरी सांगेल ना, हो खोटं सांगतो त्याला. ते प्रेमाने तिथे मगाशी म्हणाले ना गोडबोले, गोडबोले ना, त्याला मी लब्बाड पटेल म्हणतो.
स्वतःचं स्वरूप, अंतरंग सगळं तेंडुलकरांनी लिहिलेलं दुसऱ्या एका नटाला देणं हे केवढं मोठं असतं तुमच्या लक्षात येणार नाही. ज्याच्या नावाने ती व्यक्तिरेखा होती ती व्यक्तिरेखा एक दुसरा एक नट करतोय, पण तो चांगलं करतोय नाना हे म्हणण्याची दाद देण्याची ताकद लागते नटाला. मोठे मोठे नट करू नाही शकत हे, तसं मन मोठं हे अरुणचं होतं. आणि मला असं वाटतं की तो मोठा नट होता कारण त्याचं मनच मोठं होतं, फार मन मोठं होतं त्याचं. आणि मला नेहमी असं वाटतं की तो जो मोठा नट होता त्याची सहजता जी होती अरुणची, ती त्याची संगीताची भाव आहे. त्याचं जे संगीत गाणं घराण्यातून आलेलं किराणा घराण्यातलं हे गाणं जे होतं त्यांचा शांतपणा, विलंबित लय काय आहे, मध्य काय आहे आणि द्रुत काय आहे याचा इतका उत्तम त्याला ज्ञान होतं.
बॅकस्टेजला यायचा. माझा त्याचा प्रत्यक्ष परिचय सिंहासनच्या शूटिंगच्या दरम्यानच झाला. त्याच्यानंतर आधी परिचय व्हायचा योग नव्हता. आणि आमचं सगळ्यांचंच काम दिवसा हॉस्पिटल करून रात्री जब्बार सांगेल तिथं उभा राहायचा असं असल्यामुळे. पण तो वागत असताना कुठेही तो मोठा नट आहे याचा लवलेश नसायचा. माणूस म्हणून तो मला इतका भावलेला आहे. आणि म्हणजे हे अवघड आहे एका नाटकाकडे एवढी, म्हणजे त्यांनी काय काय केलेलं आहे हे तुम्ही तर बघितलं, मला सुद्धा बऱ्याच गोष्टी आज कळल्या. आधी.
सासूबाईंनी. म्हणजे या दोघींचं महत्त्व, लता नाईकनवरे या माझ्या सासूबाई, त्यांनी मला आईपेक्षा जास्ती प्रेम दिलं. आणि त्याच्या क्लोज सेकंड जर यायचं असेल तर रणजित.
कोल्हापूरला जेव्हा ह्या पहिल्यांदा प्रीमियर झालं, कोल्हापूरचं प्रीमियर, त्यावेळी मी म्हटलं होतं की पप्पा सांगा कोणाचे म्हणजे पप्पा माझे की परमेश्वराचे. पण आता मला वेगळीच एक जाणीव झालेली आहे की पप्पा माझे नसून रसिकांचे आहेत आणि ते होते आणि कायम राहतील. नमस्कार.